नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना चालू आहे. श्रावण महिन्यासारखाच मार्गशीर्ष महिना देखील अतिशय पवित्र मानला जातो, कारण या महिन्यात अनेक सण, उत्सव व व्रते केले जातात. याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती देखील साजरी केली जाते. त्यामुळे दत्त जयंतीचा औचित्य साधून सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांवर अखंड नाम जप यज्ञ सप्ताह साजरा केला जातो. यामध्ये गुरुचरित्राचे सात दिवस पारायण केलं जातं. तर गुरुचरित्राचे पारायण हे फक्त सप्ताह काळात केलं जातं का? तर नाही. गुरुचरित्राचं पारायण आपण कोणत्याही दिवशी सुरू करू शकतो. फक्त त्याला अट अशी की तुमचं मन हे शुद्ध असावं. परंतु गुरुचरित्र वाचनाचे काही नियम आहेत, त्यांचं पालन करूनच गुरुचरित्र वाचावे. गुरुचरित्र हा अतिशय पवित्र असा ग्रंथ आहे. गुरुचरित्र कोणीही वाचू शकते. गुरुचरित्र वाचनाचे अनेक अनुभव लोकांना आलेले आहेत. आजचा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे की ज्यांना प्रश्न पडत असेल की गुरुचरित्रच का वाचावे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असेल. नंबर एक, मुळातच गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही अतिशय भाग्यवान असते. गुरुचरित्र वाचण्याची संधी त्याच लोकांना मिळते ज्यांची पूर्वपुण्याई मोठी असते व गुरूंचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असतो. नंबर दोन, तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, गुरुचरित्र वाचनाने ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होणारच, असा लोकांना आलेला जिवंत अनुभव आहे. नंबर तीन, ज्यांचे मन स्थिर राहत नाही, एकाग्रता होत नाही, ज्यांचे मनोबल कमी झालेले आहे, मनात नकारात्मक विचार येत आहेत, अशा लोकांनी जर गुरुचरित्र वाचले तर त्याचा शंभर टक्के परिणाम उत्तम दिसेल. नंबर चार, ज्यांच्या घरात सतत कलह, भांडण, मतभेद असतात, जर अशा लोकांनी गुरुचरित्राचे पारायण केले तर तिथे शांती नांदेल. नंबर पाच, ज्या घरात मुलांच्या शिक्षणासाठी अडचणी निर्माण होत आहेत, विवाहासाठी विलंब होत आहे, अशा वेळेस गुरुचरित्र वाचनाने नक्कीच अडचणी दूर होतात. नंबर सहा, ज्या घरात आर्थिक अडचणी आहेत, कर्जबाजारीपणा आहे, अशा लोकांनी गुरुचरित्राचे पारायण केले तर नक्कीच उत्तम परिणाम जाणवतील. नंबर सात, ज्या घरात पितृदोष आहे, ज्या घरात संततीसंबंधी अडचणी निर्माण होत आहेत, अशांनी गुरुचरित्राचे पारायण नक्की करावे. नंबर आठ, कितीही मोठा आजार असू द्या, तो बरा करण्याची ताकद गुरुचरित्रामध्ये आहे. त्यामुळे प्रत्येकाने मनापासून गुरुचरित्राचे पारायण जर केले तर आपली इच्छा गुरु नक्कीच पूर्ण करतात. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त संख्येने गुरुचरित्राचे पारायण करा. धन्यवाद.